इथे गृहप्रवेशसुद्धा मुहूर्तावरच केला जातो. मग परत नवरी जा जाते आणि साडी चेंज करते आणि कलरफुलवाली साडी घालते, जी नवर मुल नवरा मुलाने दिलेली असते ती. मग ते नवरदेवाकडे जातात. इथे करवली वगैरे कोणीही नसते, मुलगी एकटीच जाते, बाकी सर्वजण आपापल्या घरी जातात. आणि गृहप्रवेशच्या वेळी त्या दोघांचेही पाय वॉश केले जातात. जे नवरदेवाची सिस्टर किंवा कझिन जे असते ते सगळं असं करते. मग त्या दोघांची दृष्ट काढली जाते. घरातली जे पण मोठी कोणी ज्येष्ठ लेडीज वगैरे असेल तर ती काढते, म्हणजे आजी किंवा आत्या असे कोणी असेल तर, किंवा मग नवरदेवाची आईसुद्धा करते. मग नवरदेवाची आई जी सासू असते ती नवरीच्या हातामध्ये समई देते आणि ती पकडून नवरी आणि नवरदेव घरात एंट्री करतात आणि देवघरात ठेवून नमस्कार करतात. त्यावेळी नवरी सासूला सोन्याचा कडा गिफ्ट करते, त्यांच्या हातात घालते आणि आश आशीर्वाद घेते. त्यानंतर सर्वजण एकत्र बसतात. घरातील आजी किंवा सासू जे असतात ते त्या दोघांजवळ जाऊन बसतात. त्यांना एकाच ग्लासमध्ये हाफ हाफ मिल्क पाजल्या जाते. मग एक केळं देऊन ते दोघंजणं वाटून खातात आणि मग डोक्यावर किंवा गालावर किस देतात, त्याला उम्मा असं म्हणतात. ते देऊन मग एक आशीर्वादाची पद्धत आहे ती. नंतर same day evening or next day reception ठेवले जाते. इकडे त्याला अडकळा काना असे म्हणतात. जे काही इमिजिएट फॅमिलीवाले आहेत, मोस्टली जे लेडीज वगैरे आहेत, ते सगळे नवरदेवाच्या घरी जातात. त्यांचं किचन बघणं असा हा प्रोग्राम म्हणतात. पूर्ण घर वगैरे बघतात आणि बाकी सर्वांसाठी तिथे जेवण ठेवलेलं असते. इथला जो जेवणाचा मेनू असतो तो नॉनव्हेज असतो. चिकन फ्राईड वगैरे किंवा फ्राईड राईस असतो, मंचुरियन वगैरे असं सर्व काही असतं. मग दोन दिवसानंतर नवरी नवरदेव मिळून नवर नवरीकडे जातात. आपल्याकडे कसं परती असते त्या टाईपमध्ये. दोघेही एक ते दोन दिवस नवरीच्या घरी राहतात आणि मग रिटर्न नवरदेवाच्या घरी वापस. जी ताली असते ती लग्नाच्या वेळेस त्यांनी येलो कलरच्या एका थ्रेडमध्ये टाकलेली असते. ती एक पाच सहा दिवसानंतर ते लोक चेंज करून तो ती थ्रेड काढतात आणि तिथे एक चेन टाकतात. सो असं हे कल जे केरळाचं कल्याणम आहे ते पार पडतं.